मुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की काहींनी मुंबईला जायची भूमिका घेतली थांबायला तयार नाही मात्र आम्ही आरक्षण देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करतो हा काहींनी मुंबईला जायचा निर्णय घेतलाय पण काहींनी हे सुद्धा निर्णय घेतलाय की महिलांच नाव मुलाच्या पुढं लावा मुलगा आई आणि वडी लावा असंही काहींनी म्हणलंय काल पण काहींना हे लक्षात यायना की आईची जात लावा म्हणत तर काय दुख होत आहे मुलाच्या समोर आईचं नाव लावा काही जण म्हणते कालच म्हणलेत काही जण काही जणांना हे नाही दिसत की मग आईची जात बी लावली पाहिजे मुलाला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी काहींचं काहीच तोंड उघडत नाही चलो धन्यवाद पाटील काल तुम्ही क्रिकेट खेळले काल विकेट घेताना पाहायला मिळाले आता कोणाची विकेट घेणार तुम्ही विच्छानंतर तुम्हाला सगळ्या विकेटा दिसतील नाही आता नाव कशाला मराठा समाजाच्या लक्षात आलंय आमच्या विरोधात कोण कोण मोहीम राबवत आहे मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून कोण कोण मोहिमा राबवत आहे हे मराठ्यांना माहिती आहे आणि जे जे माहीत नाहीत ते ते नाव मी सांगणारच ना आहे मराठ्यांना <coughs> सॉरी <स्वारी>। कोण <coughs> कोण सहभागी होणार नाहीत मराठ्यांच्या पोराच्या पाठी शोभा राहणार नाहीत हेही माहिती आहे कोणच्या आमदाराला कोण मराठ्यांच्या मोहिमेमध्ये मरा सहभागी होऊ देत नाही हे बी मराठ्यांना माहिती आहे कोण कोण जाणून बुजून प्रतिनिधी मराठ्यांच्या आरक्षणात आंदोलनात पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिलं पाहिजे हे मोहीम राबत आहेत हे माहिती आहे आम्हाला त्याच्यामुळे मराठ्यांनी मोहीम हातात घेतली कोणालाच माहीत नाही रस्ते बघायला आमच्या टीमा गेल्यात म्हणून तशी आमची बी एक दुसरी मोहीम आहे की कोणचा आमदार का करतो कोणचा मंत्री कोणाच्या माध्यमातून आमच्या लोकांना जवळ करायला लावतो कोण कोण नाराज हे बघायला लावतो ते सगळ्या आमचं बी ते बी आहे शोधणं आमदार मंत्र्यांना खरोखरचं मनापासून आमचं आव्हान सगळ्या पक्षात योग्य वेळ आहे दादा हो लेकर खूप अडचणीत आले तर मराठ्यांचे मराठी तर करोडोना बाहेर पडणारच आहे त्यात दुमतच नाही करोडोना पडणारच आहे पण तुम्ही ही योग्य वेळे तुम्ही ताकदीनं सहभागी होऊन सुद्धा आव्हानं करा मुंबईकडे चला मग मुं। आम्ही ते केलंय आणि लोकांनी कामं सुरू बी केले आमच्या लोकांनी टॅक्टराच्या आम ट्रालीला छतं बांधायला सुरू केलं काय काय तर बैलगाड्या घेऊन निघाला लागले तयार करायला लागले आमचं तर सुरू झालं तुम्हाला मला इच्छा नंतर एक रूपे हे देशात असं आंदोलन नसत हे मराठे देशात तास दाखवून देणार आहेत असं आंदोलन देशात झालं नव्हतं इतक्या जे वस्तू तुम्ही वस्तू आडूच शकत नाहीत ते तर लांबच राहिलं तुम्ही आडविलं मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो ह्या भानगडीत पडून देऊ नका आणि पडू पण नका आडवलं ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको गुन्हे दाखल होते नंतर कुठं गाडी घेऊन जाऊ नको वेगळं वळण सरकारनं देऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे तसं त्यांनी प्रेसच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष सांगून जाहीर करावं की आंदोलक करा हो हे शांततेत येणार आहेत आरक्षण घेण्यासाठी त्यांना त्रास देऊ नका हे तुम्ही स्पष्टपणानं सांगा कारण लोकांनी तयारी सुरू केल्यात निघायच्या मराठे निघणार मराठे येणार मुंबईकडं कूच काढणार प्रचंड मोठी मराठ्यांचे धडक बी असणार पण हे शांततेचं आंदोलन असं असणार की कोणत्याच बाजूला बसायला तर जागा नसणारच परत आरक्षण घेतल्याशिवाय की बी ओबीसीतूनच मराठ्या मागे सरकत नाही एका रस्त्यामुळे काय कोलबडून पडून काय आणि आम्हीच कोलमडून पोल काय आम्ही फार कोलमडून पळत आमचे पोराचे पूर्ण मराठीचे वाटोळे व्हायला लागले तर आणि एक रस्ता बंद पाडला मग एकच रस्ता आहे का तेवढा पुरा राज्याला आम्हाला जाऊन द्या ना जायला तर मग जावंच लागेल ना का वावरन वावरून जावा मधून नदी नदीन जावं का पाण्यातून कुठून तरी आता मग कुठून जावंच लगेन ना बरं आम्हाला मग आमच्यामुळं कॉल मारणार आहे तर मग ते नाही की येत मंत्री भाल शंभर दोनशे गाड्या घेऊन तवा लोक नाही का थांबत असे दोन दोन पाच पाच घंटे वाजवला यांचं जाऊ सर तापत तवा नाही का कॉल मडत यांचं काही आमच्या टायमालाच कॉल मडत हो यांचं कोय काय कोंबडलं तर काय आहेच मला काय सांगायचं नाही गप्पा ठोकू नका आम्ही येणार आहे एक रस्ता हजारण रस्ते तर एक रस्ता आम्हाला द्या आम्ही आमचं गपचिप चालतो वर्दळ होणार नाही ती खबरदारी आम्ही घेतली म्हणजे जरी मुंगी मुंगेशरा जागा नसली तरी आम्ही त्याच्या टीमा पाडल्या त्याचे गट्ट पाडलेत की एकाच्यामध्ये कमीत कमी, कमी शंभर मीटरचं अंतर ठेवायचं आहे म्हणजे एका एका टीमच्यामध्ये अशा टीम तुम्ही फक्त बघा आमचं निवेदन कसं काम ते कामातून गेल्याला माणूस जाऊन द्या राह त्यात काय खरं राहिले ते काय का ते रातचे कागद खाणार आहे आता काही दिसण बघा तुम्ही ते, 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 ले ले ला <laughs> ला। ते ला का भाज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे ते कागद येते तिने आता ते लयच कामातून गेलं हो लयच याड पाट लागला हो ते मंत्र्याच्या हाताला त्याला काही कळतच नाही एवढं मोठं असून काही बोल बरं मोपली सहा इंचाची असून नाही दोन इंचा असून दे तो शंभर इंचा काय कलर तो का ते खाल्ले काय खाल्ले रे पण ते बोलतो बोल नका का आम्ही आमचं बघू तू तुपला बघ काय बोलतो आमच्यामध्ये यावं झालं आणि तेव्हा झालं कसलं आहे काय आय काय डोक्याल तर खराब करतं एवढं उगं सगळ्या महाराष्ट्राली अरे त्या गोरगरीब ओबीसी विषय बांधवाचं सुद्धा वाटोळ केलं रोरगरीब हो विषय बांधवाचं वाटोळ केलं तू त्या धनगर बांधवाचं वाटोळं केलं गोरगरीबाचं तू त्या बांजारा बांधवाचं वाटोळं केलं तू का माणूस आहे का कोण आहे का तुला काय कळतंय का नाही का खाता सांग याची बुद्धीच कशी चलत नाही का वयाने होत वयान होत गप्पड ना कशाला गोरगरीबाचं वाटव करतो उगा आमचे लय चांगले गावखेड्यात कशाला बिघडित हो तू हो रोज ताटात जीव होतो आम्ही चहा पितो राह एकामेकाच्या शेतात एकामेकाला आवतो देतो आम्ही आता पाणी नळ्या द्यायचं सुद्धा काही लोक एकमेकाला बंद करायला लागले तुला काही कळत आहे का नाही तो राजकीय स्वार्थासाठी कडं बरळ होतो उगा आपलं एक चॅलेंज दिलं तर कम सुकारी ना करमा ना नारकोटेस चाल एक तर मी जिवंत समाधी घेतो जर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जालमल्यापासून आत्ता बरे पण जर नाही काही निघाल ना तुला जीवन समाधी घ्यावा लागत शुकार चालेल चाल। चल ग बोलत कुंकड बरळवाडी उपमुख्यमंत्री अजित पवार तुमचं नाव घेण्याचं टाळतात मात्र तुमच्याबद्दल नकारात्मक नेहमी बोलतात असं काय होत आम्ही कुठं बोल म्हणून जसं बोलत तसं बोलून द्या मराठी लय कळतो मराठीला हुशार झाले आता लय हुशार झाले नाव घेतलं का नाही घेतलं का ते मला काय घे का घ्या ना आमचं चाललंय दानका आरक्षण घेऊन येणार मराठी आम्ही जाणार बी तो मला सांगतो हे उत्साह हे उत्सव याला उत्सव नाव देऊ थोडक्यात आपण ही उत्सव असा राहणार आहे की लोकांना चालताना आणण्यासाठी सुद्धा समिती आणखीन गेलेली नाही बुधवारच्या आत त्यांनी जावं आणि ते काम सुरू करावं समितीना पुन्हा एकदा लाखाने नोंदी आणखीन सापडणार आहेत मराठवाड्यासह पुन्हा राज्यात सुद्धा समितीना नोंदी शोधायचं काम करावं पाटील नोंदी बद्दल सांगतो की नोंदी सापडतात मात्र आता एजंट सुद्धा राज्यभर सक्रिय झालेले अधिकाऱ्यांच्या संगणकाने नोंदी सापडत आहेत किंवा नोंदी सापडतात मराठा बांधवांकडून लाखोनी पैसा घेऊन नोंदी देतो अशा पद्धतीचे एजंट सुद्धा आता त्याचं जाळ तयार झालंय सरकारने त्याला कसा आवर घाला आवर घालावा आणि फुकट्यात हे प्रमाणपत्र मराठांना मिळावं कसं हे हो प्रमाणपत्र फुकट फ्री मराठ्यांना मिळणार आहे ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना कसलाच प्रॉब्लेम येणार नाही आली तर कलेक्टरांकडं तक्रार तक्रार स्वतः करा की ही माझी आहे या नोंदीसाठी अमुक अधिकारी पैसे मागतोय जो अधिकाऱ्यांचं नाव येईल त्याला ताबडतोब बड बडतरप मुख्यमंत्र्यांनी आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांनी करावं त्याला निलंबित सुद्धा करू नये ताबडतोब आणि विशेष करून मराठ्यांनी याच्यावर बारीक लक्ष ठेवावं यंत्रणेवर याच्यावर त्याच्यावर जास्ती ही करतील आज करतील उद्या करतील असा भरोसा ठेवण्यापेक्षा कोणाच्या महाराष्ट्रात जर निदर्शनास आलं की नोंद मिळाली किंवा मिळवण्यासाठी किंवा मिळालेल्या नोंदीचं प्रमाणपत्र काढून देण्यासाठी कोणी जर पैसे मागत असला तर मराठ्यांनी सतर्क व्हा घराघरातल्या त्यांनी स्वतः त्याच्या विरुद्ध तक्रार पोलीस स्टेशनला करा त्याला करायची कारवाई लावत जबाबदारी आपली त्याची काळजीच करू नका मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की तुम्ही हे जे आता प्रश्न उपस्थित झाला याकडे बारीक लक्ष द्या कारण हे सत्य असू शकत आहेच बावीस तारखेला राम जन्मभूमीची प्राणप्रतिष्ठा आहे राम मंदिराची आणि याच काळामध्ये दोन दिवसा तुम्ही आंदोलन जाहीर केलेलं आहे आंदोलन जाहीर करताना ती कल्पना नव्हती किंवा कि त्याबद्दल तुम्ही लक्षात घेतलं नाही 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 मला आ, कल्पना पण नव्हती आणि ते काय वाईट विषय थोडा आहे आनंदाचा उत्सव येतो त्याचं काय अडचण आहे चांगला विषय ना होत आहे म्हणजे काय आम्ही पण संस्कृतीला मानतोच ना तो आनंदाचा विषय त्याच्याबद्दलच काही दुमत नाही नाचण्याचं काही कारण पण नाही पण हे आंदोलन आधीपासून सुरू असल्यामुळं हे सलग पुढे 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 सुरू ठेवण्यात आलेलं आहे अठरा तारखेला मुंबईमध्ये त्यांनी एकशे चौवेचाळीस लागू केले म्हणून आम्ही वीस तारीख धरलेली कारण आम्हाला तारीख धरायचीच होती कारण हे आंदोलन काय हे म्हणजे हे जोडता येणार नाही बावीस तारीख आणि वीस तारीख हे अजिबात जोडता येणार नाही कारण आमचं इकडचं सुरू आहे आंदोलन हे चार महिन्यापासून आणि हे लगातार टप्प्याटप्प्यात टप्प्याटप्प्यात सुरू आहे आता फक्त आम्हाला वेळ पाहिजे होता हे आंदोलन मोठं आहे आंदोलन फसू द्यायचं नाही आंदोलन मुडीत निघू द्यायचं नाही म्हणून आम्हाला वेळ लागतो आहे कारण तिथं गेलं आणि उगत लाखाने मराठी मागे आहेत आणि मग उगत बॉम्ब लायचं आणि भाव चळ्यान कोणकडे पळायचं चला रे उद्या सकाळी दोन दिवसात पोराला मागे यायला लाग हे यामुळं आम्हाला वेळ लागतोय आणि या हिशोबानं ते केलेलं आहे काय समज अहो मग त्याचा याचा काय समज असं काय करता त्याचा काय समज तो संस्कृतीचा भाग आहे ते आनंदाचाच दिवस आहे ती सगळ्या देशवासियांसाठी आनंद आहे याचा अर्थ हे चाललेलं आंदोलन म्हणजे ही जनता जा देवालाच वाटत ना कल्याण हो आणि त्यासाठी निघतोय आम्ही बोलताना असं म्हटलं की कुठले फक्त मला नायगावचं पण माहिती आहे आणि गेवरायत पण अगोदर दिला होता असं गेवरायच्या लोकांनी सांगितलं होतं असंच मला नायगावच्याच लोकांनी आहे मी काय प्रत्यक्ष तिथे गेलेलो नाही निरंक म्हणून दिला आणि त्यानंतर त्या लोकांनी <laughs> अभ्यासकामार्फत शोधायला सुरुवात केली तर एकाच गावात सत्तेचाळीस नोंदी सापडल्या होत्या एकाच गावात मग निरंक तालुक्याचा अहवाल दिला कसा झालं अगोदर आहे गेवरायचा तर मला तिथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तो तो प्रसंगी मी त्यांना उभा करू शकतो की यांनी निरंक म्हणून अहवाल दिला त्याच्यानंतर जवळपास चौसष्ट गावात नोंदी सापडली असे खूप प्रकार झालेले राज्यात मुंबईच्या तर आरक्षण देण्यासाठी सरकार पूर्ण शक्तीने काम करते असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाही मग तुम्ही काम करताय आम्ही काय आम काम नाही करीत काय आमचं काम चालू आहे मुंबईला कड आणि मैदान शिवाजी पार्क बरेच मैदान लागणार आहेत आम्हाला ते बघणं चालू आहे आमच्या सगळ्या टीमा कामाला लागलेल्या आहेत कोणाला माहित हाय नाही माहित नाही आम्हाला आमच्या सगळ्या टीमा कामाला लागलेल्या आहेत घोषणा झाली की दुसऱ्या दिवशी सकाळपासून मनोज पाटील सयमान चालू आहे आम्ही कुठं काय केलंय सयमानच चालू आहे तुम्हीच आम्हाला लवकर न्याय द्यायनात म्हणून जनतेला तुम्ही वेटीच नका दुरु आमचीच तुम्हाला विनंती किती दिवस या समाजाने दशकाना दशके दश्का फक्त आंदोलन करायचे आणि पोरं बर्बाद व्हायला लागलेत किती दिवस आता आम्ही संयम धरायचा उलट मला वाटतं जेवढे सत्ताधारी पक्षातले मंत्री महोदय आणि जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत यांनीच उलट म्हणायला पाहिजे की उगच आता आपून विठीची जनतेला धरू नये दशकापासूनचा प्रश्न एकदा सगळेजण एकत्र येऊन ही मार्ग काढा आमची याचबरोबर दुसरी विनंती की आता सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या मंत्र्यांना आमदारांना खासदारांना पोरांच्या पाठीशी ताकतेने उभा राहावं प्रत्यक्ष तुम्ही आताच ही वेळ नसता तुम्ही नाही उभा राहिले तर मराठी तुम्हाला दारात मात्र उभा करणार नाहीत तुम्हाला तुमचे चार दोन जण मोठे केले त्यांच्या दारात जायचं आणि तिथंच झोप जायचं तुम्ही आता आणि तुमच्या घरी इकडं मराठ्यांच्या दारात सगळ्याच मंत्र्यांनी आमदारांनी खासदारांनी आमच्या गोरगरिबांच्या दारांनी यायचं बंद करायचं भागामध्ये आपण वेळापत्रक आज आम्ही आता जरा चर्चा करतो आणि मग लक्ष देईन कोणत्या मार्गे करायचं कारण सध्या काय मैदान बघितलेत मुंबईचे सध्या आता आमचं रोडचं काम बघणं सुरू आहे कोणत्या रस्त्यानं आपल्याला जायचं okay. टीम आमच्या गेलेल्या फक्त आता प्रॉब्लेम दौऱ्याचा आहे तर आता आज बसून रूट टाकायचा काय सांगतो तुम्हाला होईलच वाटतंय बर कारण लोक काय दम खायनात एखाद्या okay. मध्ये वेळ आहे तर होईल आणि मलाही समाजात जाऊन जनजागृती जा। जा जा करणं त्यांचा आशीर्वाद घेणं गरजेचं आहे त्यामुळं मी जातो मुंबईमध्ये सभा होती

आई आणि वडी लावा असंही काहींनी आहे काल पण काहींना हे लक्षात ना की आईची जात लावा म्हणतं तर काय दुख होत आहे मुलाच्या समोर आईचं नाव लावा काही जण म्हणते कालच म्हणलेत काही जण काही जणांना हे नाही दिसत की मग आईची जात बी लावली पाहिजे मुलाला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी काहींचं तर तिथं तोंड उघडत नाही चलो धन्यवाद तुम्हाला सगळ्या नाही आता नाव कशाला मराठा लक्षात आलंय आमच्या विरोधात कोण कोण मोहीम राबवत मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून कोण कोण मोहीम राबवत हे मराठ्यांना माहिती आणि जे जे माहित नाही ते, ते नाव मी सांगणारच आहे मराठ्यांना सॉरी कोण कोण सहभागी होणार नाहीत मराठ्यांच्या पोराच्या उभा राहणार नाहीत हे आपले महाराष्ट्र जे मराठा आरक्षणासाठी जे साखळी उपोषण सुरू आहेत सगळ्या बांधवांना विनंती आहे की सध्या आपल्याला वीस जानेवारीची जाण्याची जाने तयारी करायची असल्यामुळं खूप फोन यायला ला लागलेत दिवसभर साखळी उपोषणाचं हे काय म्हणून तर सगळ्यांना विनंती आहे आंतरवाली इथलं साखळी उपोषण हे कायमस्वरूपी सुरू राहणारे महाराष्ट्रातले जे साखळी उपोषण आहेत ते सध्याचे स्थगित करावे सगळ्यांनी आणि ज्यांना सुरू ठेवायचे त्यांनी ठेवावं परंतु असं म व्हायला नको की आम्हाला सुरू ठेवायचं होतं परंतु स सांगण्यात आल्या आमच्याकडून सांगण्यात आल्यामुळं आम्ही ते स्थगित केलं ज्यांना सुरू ठेवायचे ते ठेवू शकता परंतु महाराष्ट्रातले सगळे सगळेच साखळी उपोषणं अमरण उपोषणं स्थगित करावी कारण आपल्याला तयारी करायची मुंबईला वीस जानेवारीला निघण्याची त्यामुळं हा एक मुद्दा झाला आणि दुसरा की आंतरवालीतलं मात्र सुरू राहणार आहे आपल्याला आता सगळी बघण्याची तयारी सुरू झाली रूट आपला कसा राहणार आहे आंतरवाली ते मुंबई हा सुद्धा फायनल होणार आहे आता तोही थोड्याच दिवसात तुम्हाला पडल तिसरं असं आहे की आपण शक्यता अशी आहे की आपण सहावा सुद्धा टाकण्याच्या तयारीत येत परंतु बघूयात त्याचं मागा पुढं होऊ शकतं होईलच असं नाही परंतु खूप लोकांचा आग्रह असल्यामुळं एखादि टाकण्याची शक्यता आहे आणि सगळ्या मराठा बांधवांना पुन्हा एकदा विनंती की आपल्याला जे स्वयंसेवक लागत आहेत ती तयारी करा आपले जे टप्पे आहेत टप्पे कसे पाडायचे आहेत काय करायचे आहेत हे रूट बरोबरच तुम्हाला सगळ्या मराठा बांधवांना सांगण्यात येणार आहे फक्त विशेष याबरोबर एक सांगायचं आहे की आपल्याला हे आंदोलन खूप मोठं आहे त्यामुळं आपण आता घरी नाही राहायचं आता आपण घरी नाही राहायचं घरी राहून तरी आपण काय करणार आहे आपल्याला आपले लेकर मोठे करायचे आहेत त्यांना आरक्षण मिळून द्यायचं त्यामुळे आपण घरी राहून तरी काय करणार आहे त्यामुळं आपल्याला सगळे कामं उरकून ठेवा आपल्याला मुंबईकडं जायचं आहे मुंबईकडं कूच करायची मुंबईकडं आपल्याला धडक मराठ्यांना द्यायची देशात असा शांततेचा कार्यक्रम देशात कधी झाला नसत इतक्या ताकदीनं मराठ्यांनी तयारी करायची शांततेत जाण्याची मिळेल त्या वाहनानं ती वाहनं घेऊन यायच्यात आपल्या त्यामध्ये त्या सगळ्या वस्तू ठेवायच्यात काय काय वस्तू ठेवायच्या हे तुम्हीही ठरवा आम्ही सांगणार आहेत तुम्हाला जाहीरपानानं की तुमची टीममध्ये या गाड्या आणि हे लोक हा रूट मुक्कामाची व्यवस्था जे जे असेल ते सगळं तुम्हाला क्लिअरपणानं सांगितलं जाणार आहे परंतु तुमच्या डोक्यात जे असेल काय काय साहित्य सोबत घेतलं पाहिजे किती दिवसासाठी घेतलं पाहिजे किती पुरणारे कोणची गाडी घ्यायची त्या गाडीला छेत ठेवणंसुद्धा आवश्यक आहे जर थंडी असली तर आपल्याला आपल्या आप गाडीचं रक्षण आपल्यालाच करायचं आपल्या आपण आपल्याच गाडी झोपायचं किंवा थंडी नसेल तर खाली उतरून झोपू शकतो आपण जिथं व्यवस्था असेल त्या ठिकाणी आणि नसली व्यवस्था कुठं तरी आपली व्यवस्था आता आपण स्वतःच करणार आहेत हे लक्षात असू द्या आपली गाडी असेल आपलं ट्रॅक्टरला छत टाका पाठीमागच्या ट्रॉलीत किंवा काय ट्रक असेल कोणाचं जे जे वाहन असेल किंवा कोणाचे पिकअप असतील कोणाचं काय जे असेल त्याच्यामध्ये छत टाका आपण आताच जर खाली झोपायला आपल्याला कुठं व्यवस्था नसेल तर आपण आपल्याच वाहनामध्ये झोपायचं पण आंदोलन हे आपल्याला यशस्वी करायचे इतक्या शांततेनं चांगली तयारी करायची परंतु पुन्हा एकदा सांगतो हे देशातलं शांततेचं प्रचंड मोठं आंदोलन असणार आहे त्यामुळे हे शांततेत मराठ्यांनी घरी राहायचं नाही आहे आपल्याला सगळ्यांना आपल्या लेकरांना न्याय घेऊन येण्यासाठी जायचं मात्र हे आंदोलन शक्यतो शेवटचा असणार आहे शक्यतो कारण येतान आता आरक्षणात घेऊन यायचं आहे म्हणून ताकदीनं सगळ्यांनी तयारी करा आणि आपल्याला सगळ्यांना मुंबईकडं आंतरवालीपासून मुंबईपर्यंत सगळ्यांना पायी जायचं किती दिवस लागणार आहेत काय होणार आहेत हे सगळा आराखडा सगळं निवेदन तुमच्याकडं ठेवलं जाणार आहे रोड कोणत्या मार्गे जायचं हेही तुम्हाला सांगितलं जाणार आहे काय काय व्यवस्था केली हे पण सांगितलं जाणार आहे त्यामुळं आपण सगळ्यांनी तयारी लागावं स्वतःच्या मुलासाठी मला खूप काही असे फोन आले की आम्ही पण येणार आहेत मा आणि आम्ही यावं का नाही यावं काही नाही असं आम्ही मागचं सांभाळावं का पुढचं सांभाळावं आम्ही काहींचं म्हणणं आहे आम्ही सगळं रेडी केलं आहे काही म्हणते तर ता, आम्ही अमुक तयार केलं आहे कोणी म्हणतं बैलगाड्या तयार केल्या अजे काय आता मी याच्यामध्ये का काय बोलणार नाही आहे परंतु मला एकच सांगायचं आहे जसं वाहन असेल तसं आपल्याला मुंबईकडं निघायचं आहे म्हणजे निघायचं आहे घरी राहून आपण करायचं काय इकडं पोरं जर अडचणीत सापडायला लागले परीक्षाजवळ आल्यात पोरांच्या भरत्याजवळ आल्यात आपल्याला आरक्षण त्यासाठी मिळणं गरजेचं आहे हुकून गेल्यावर आरक्षण मिळून उपयोग नाही म्हणजे समजून घ्या जसं पेरणीचा दिवस असतो पाऊस पडला वापसा झाला की पेरायला लागतो तरच शेती आपल्याला साथ देते कारण तरच आपण खरे शेतकरी तरच आपल्याला पीक वाढणं आणि आपण मोठे होतो तसंच वेळेवर मराठ्यांना आरक्षण पाहिजे त्याच्यासाठी आता पोरांचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या हे शक्यतो शेवट चांगलं नाही त्यामुळं ताकदीनं मराठ्यांना जायचं जा। आपल्यामध्ये मुंगीला नाही आलं पाहिजे इतक्या प्रचंड ताकदीन आणि शक्तीन आपल्याला जायचंय हे मात्र सगळेजण बांधव मराठा बांधव राज्यातले आठवणीत असू <coughs> द्या आणि आजपासून किंवा उद्या सकाळी पासून तयारीला लागा सकाळी उपोषण सगळ्यांनी स्थगित करा कारण या कामावरती भर द्यायचा धन्यवाद तुम्हाला काय विचार तुम्ही का वीस जाहीर केल्या केल्या मुख्यमंत्र्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की मनोजे पाटलांना आंदोलन करण्याची वेळच येणार नाही सरकार सकारात्मक आहे मला काय वाटतं मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंट नाही मग आम्हाला तरी कुठं हाऊस मुंबईला यायची सरकारकडून वेळोवेळी हुलकावणी द्यायचं सुरुवात झाली आणि हे आमच्या मराठ्यांच्या लक्षात आलं की हुलकावणी द्यायला लागले बाणेबाजी करायला लागले <coughs> सॉरी <स्वारी। coughs> आम्हाला काही हाऊस नाही ना मुंबई यायची आम्हाला कशा लिहायचंय मराठ्यांना आमच्या लेकरं मोठे झाले पाहिजेत गोरगरिबांच्या पोराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्हाला मुंबई यायचं नाही ते आता नाही माहित काय केलं आता आम्हाला मात्र आरक्षण घ्यायचंय म्हणून तर आता आमच्या लक्षात आलं आता मुंबईकडं मराठ्यांनी कूच केल्याशिवाय पर्याय आहे म्हणून आम्ही घराघरातल्या लोकांनी आता ठरवलंय मराठे घराघरातून येणार तुम्हाला मलाही निघायच्या दिवशी कळत कारण आणि मधले गावं सगळे सहभागी होत चालणार आहे सरकारनं सांगितलं होतं त्याही वेळेस मी आताही क्लिअर करतो तुम्हाला की मुख्यमंत्री साहेब सो ज्यावेळेस पोषण सोडायला आले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मराठ्या जेवढ्या नोंदी मिळत्या त्यानुसार आणि जे आपले चार शब्द ठरले होते त्यानुसार तुम्हाला आरक्षण दिलं जाईल याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना असं सा सांगितलं होतं की आम्ही मराठ्यांनी खूप उठाव केला हे आपलं आंदोलन खूप मोठं झालं त्यामुळे आम्ही क्युरिटी पिटिशनसुद्धा सरकारच्या वतीनं दाखल करतो त्याचवेळी सांगितलं होतं गिरीश महाजन साहेबांनी सुद्धा तीन वेळेस नंतर सांगितलं होतं तीन वेळेस की हे मराठ्यांचं तुमचं आंदोलन खूप मोठं झालं आणि हे मराठ्यांचा जे दबाव सरकारवरती किंवा हे आलं तर आम्ही ती क्युरिटी पिटिशनही दाखल करतो आणि तुमचं जे हे ओबीसी आरक्षणाचं ठरलं आहे जी नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्याच आधारावर आम्ही कायदा पारित करतो आणि ते चार शब्दही घेतो म्हणजे आम्हाला क्युरिटी पिटिशनबद्दल जर बोलायचं ठरलं तर आमचं त्याला नाकारण्याचं कारण नाही मी पहिल्या दिवसापासून तेच सांगतो आजही तेच सांगतो क्युरिटी पिटिशन मराठ्यांनाचं आरक्षण ती नाकारण्याचा काही गरज अडचण नाही आहे पण ते टिकणार का एन टी विजी सारखा हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासून नसता ते आम्ही मराठ्यांनी नाकारलंच नाही आणि सगळ्या महाराष्ट्रातल्याच मराठ्यांना माहिती आहे की या आंदोलनामुळं या मराठा समाजाच्या एकीमुळं क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केलेलं आहे हे श्रेय महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं आहे फक्त मराठ्यांचं आहे आणि हे श्रेय मराठ्यांनाच द्यावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे की आरक्षण मिळालं मराठ्यांचं श्रेय आणि क्यु क्युरिटी पिटिशन दाखल सरकारनं केले हे फक्त आणि फक्त मराठ्यांचं श्रेय आणि हे उद्याचं जे ओबीसीतलं आरक्षण महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना मिळणार आहे तेही मराठ्यांचं श्रेय दुसरं कोणाचंच नाही हे माझंसुद्धा नाही हे जे आता चोपन्न लाख नोंदी सापडल्यात त्या आधारावर सगळे सोयरे हे जे सगळे घेऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार ही सगळं श्रेय फक्त आणि फक्त या महाराष्ट्रातल्या गोरगरीब मराठ्यांनी लढावा बाबा केला आणि गोरगरीबाचंच एकदा या गोरगरिबांच्या गोरगरीब मराठ्यांना श्रेय द्यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे तुम्ही मी आपल्या स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा गोरगरीब मराठी खूप

त्याची जर हिरिंग झाली बेंच समोर चेंबरमध्ये तर ते अहवाल वाचण्यात येणार नाही गायकवाड कमिशनच्या अहवालामध्ये ज्या काय त्रुटी होत्या त्या भोसले साहेबाच्या समितीनं भरून काढल्या मग आता क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ओपन कोर्टात गेलं तर ते वाचलं जाणार आहे ते जर गेलं नाही तर ही उपचारात्मक याची काय मग चेंबरमध्ये हे फक्त निकालच वाचला जाणार आणि जशाला जा तसं राहील मग ते ओपन कोर्टात जर गेलं तर गायकवाड साहेबांनी जो आवाज दिला तोही वाचनात येणार आहे ज्या त्रुटी आहेत त्या ज्या भरून काढल्यात गायकवाड भोसले साहेबाच्या समितीनं तेही वाचण्यात येणार आणि मग मात्र मराठा शंभर टक्के मग मराठ्यांना न्याय मिळू शकतो आम्ही ते नाकारलेलं नाही पण ते एन टी विजेंटीसारखं टिकलं का पाहिजे कारण इंद्रा शहानी जजमेंट सांगतं की पन्नास टक्क्याच्या वर गेल्यावर टिकणार नाही म्हणून तिथं शंका आहे म्हणून आमचं म्हणणं प्रत्येक वेळेस हे आहे की मराठ्यांच्या जर नोंदी सापडल्यात तर आता कशाला मराठा आणि कुणबी एके सिद्ध झाले एक शासन निर्णय करा आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाला आरक्षण द्या या, या भूमिकेवर कुठले चार शब्द आहेत जे तुम्ही सरकारकडून अपेक्षित आहे ओपन झालेले त्यामुळे सांगतो की पहिला असं झालेलं की ज्याची नोंद सापडली ज्या सालापासून त्याच्या सर्व परिवाराला आरक्षण द्यायचं सगळ्या परिवाराला त्याचा जो त्या सालापासून असेल त्याला त्याच्यानंतर संबंधित